मध्ये
काय परिस्थिती हो, आम्ही काय म्हणून टाकायचं मत?
हा.
आमचा रस्ताच नीट झाला नाही तर आम्ही काय म्हणून द्यायचं मत?
हम्म. हम्म.
जरा म्हातारे कुतारे असतात प्रवासी या रस्ते ना, तर रस्ता जरा व्यवस्थित चांगला केला असला म्हणजे तेवढेच प्रवासी.
हम्म. हम्म. हम्म.
कोण काय देणार आहे ते?
हम्म.
जनतेसाठी काय करणार आहे ते? काही करत नाही, स्वतःच्या पोटासाठी करणारे.
रस्ता खराबच आहे.
हा.
गरोदर महिला, परत वृद्ध माणसं, त्यांना त्रास होतोच ना.
हा. हा. हा, मंगळ समविचारे.
समी हा, समीविचारी झालं तर बी मग टप जाते ती एकामेकावर.
हा. बर.
होय.
हम्म. काय उमे?
रस्ता पूर्ण खराब आहे, रस्ता व्हायला पाहिजे.
हा.
ते रस्त्यामुळे अडचण आहे बहुत. रस्ते म्हणजे गाड्या पास होत नाही त्या.
हम्म.
गाडी आली आता, हे एसटी आली, ऐका जरा, एसटी एसटी करा, ते एसटी शूटिंग करा. हे एसटीचा रस्ता, हा एसटी खैरा होणार, खैरा होणार एसटी.
तुम्ही.
या ठिकाणी आपल्या आमदार समाधानाने कामे केली.
हम्म.
समाज मंदिर, म्हैसाळचं पाणी, पाणी नाही म्हणजे पाणी आता खाली आमच्या वड्याला आमचं रान पाणी लागून गेली दादा.
हम्म. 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 हम्म.
कोळेकर एक आहे मध्ये, आवताडेकडे कोण सभापती हा, ती इच्छुक आहे.
हा. प्रदीप खांडेकर. प्रदीप खांडेकरांचं एक नाव आहे, बसवराज पाटलांचं एक नाव आहे.
बसवराज पाटील आहे, अजून एक भोशाचा काकडे आहे.
काकडे आहेत.
हम्म.
तर या ठिकाणी भालके असतील किंवा आवताडे असतील, काय होईल इथं परिस्थिती ह्या भागात?
हे आमदार येणार कोण येत?
आमदार. नमस्कार, मी कल्याण गोले, तुम्ही पाहत आहे KL मराठी News. मंडळी, आज जिल्हा परिषदच्या अनुषंगानं आज मंगळवेढा तालुक्यातील अगदी शेवटच्या टोकाला म्हणजे भोसे गटातील होनूर या गावामध्ये आज आपण आलेलो आहे. या गावातल्या आपण नागरिकांशी बोलणार आहे, संवाद साधणार आहे आणि त्या ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपली लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहे. लोकांच्या काय समस्या आहेत, त्या कोणता उमेदवार असेल, कोणता नेता असेल, या ठिकाणी आपण अगदी नागरिकांमध्ये जाऊनच आपण त्या चर्चा आज आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
विठ्ठल कोळेकर.
कोळेकर.
हम्म.
आज होनूर गावामध्ये सध्या किती मतदान आहे?
2-3 हजार आहे.
3000.
हम्म.
जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या त्या, काय होईल परिस्थिती?
हम्म.
5 तारखेला मतदान आहे.
हा.
हम्म.
काय आता सगळे ज्या त्या पार्टी आहे ती काय.
इथं प्रामुख्याने इथं कोणकोणते गट आहेत? इथं भालके आहे का, आवताडे आहे का, काय आहे? कोणकोणते गट आहेत इथं?
आवताडे गट आहे, भालके बी गट आहे.
आहे.
हम्म.
काय परिस्थिती आहे इथं?
तर काय ते तसं सांगता येत नाही, निम्म निम्म होईल, कमी जास्त.
भालके आवताडे निम निम.
हम्म.
बर, पण ह्या ठिकाणी प्रामुख्याने जर विचार केला तर विकासाच्या बाबतीमध्ये काय?
विकास कुठला होतोय हो, नाही होत.
हा,
हम्म.
अगदी बोसा असेल, होणार असेल, बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रश्न लय दिवसापासून गाजतोय.
होय की मग पाण्याचा प्रश्न आहे की.
हा, मग काय?
पाणी या भागाला नाहीच हो.
आता हे समाधानदादा आवताडेनं पाण्याचं अगदी नियोजन केलंय, त्या पद्धतीने निधी मिळालाय. अगदी आंधळगाव या भागामध्ये पायपा आल्या त्या. काय वाटतंय तुम्हाला, येईल का पाणी?
ते पाणी आमच्या भागात येत नाही हो. ते म्हैसाळच आलं तर आम्हाला येत.
बर. बर.
म्हैसाळचे या 5-6 गावाला पाणी येत.
तुम्ही ते कुठल्या योजनेत आहे? मग 35 गाव योजनेमध्ये अगदी काय 11 गावांना पाणी मिळालंय आणि त्या उरलेल्या भागामध्ये तुम्ही आहे का नाही?
काय भाग आहे काय नाही असं आमच्या भागात नाही ती भाग.
बर.
आमची मानेवाडी हुन्नूर ही जी आहे ती म्हैसाळमध्ये घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. बर.
त्याला काय ती बघतच नाही आमदार काय.
आमदार साहेब काय, आमदार साहेबांची काय तुम्ही कानावर घातले का, काय बोललाय का?
होयच, लय वेळा कानावर घातलं.
बर. गेल्या वेळेस अगदी एक वर्ष झाले आमदारकीचे निवडणुका होऊन, या गावातून काय प्रसिद्ध झाले, कोणाला लीड मिळाले?
हे 50-50% झाले.
50%. मग आता जिल्हा परिषद
थोडं लीड मिळाले आवताड्याला.
आवताड्यांना किती मत लीड मिळाली?
काय काय 50 मताचं काय तर निघालं.
बर. आता जिल्हा परिषदला अगदी स्थानिक उमेदवार असणार आहेत, आपल्या आसपासचे लोक असणार आहेत, काय परिस्थिती होईल?
आता तसंच असं साधारण तीच बेस पकडून चालायचं.
तेच बेस्ट.
हा, कमी जास्त कमी जास्त.
बर. विकासाच्या बाबतीत काय सांगचाल तुम्ही?
विकास नाही हो या भागात, विकास कुठला होत आहे.
प्रामुख्याने एकच समस्या आहे, अगदी भोसे असेल, नंदीश्वर असेल, होणार असेल, पाण्याचाच प्रश्न आहे.
हा, पाण्याचा आहे सगळंच, बाकी विकास नाहीच होत.
बर.
आता तुम्ही आला तर रस्ते कसं झालेत बघितले?
हा, अगदी रस्त्याची बकाल अवस्था झाली.
हा, मग ती लय वाईट परिस्थिती आहे.
हा.
माणूस मंगळवेढ्याला तालुक्याला जायचं म्हणलं तर धजावतच नाही.
हम्म हम्म
मग काय अशी इच्छुक आहेत लय आहेत, ते तेवढीच जाते, दुसरी कोण जात नाही.
हम्म मंगळला जात नाही रस्ता खराब असल्यामुळं.
हा, होय मग.
बर. या ठिकाणी आमदार साहेबांच्या काय कानावर घातलंय का तुम्ही नाही रस्त्याचं काय?
कानावर सगळे असते, सगळे येते ती जाते, पण त्याचा काय विकास होत नाही.
हम्म हम्म बर. आपल्यासोबत अजून काय ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहे. काका नमस्ते, काय नाव?
नमस्ते. बाळू लक्ष्मण माने.
काय सध्या गावात रस्ते लय अवस्था बकाल झाली.
हो, टकुरी फुटली पडून गाडी मधनं तरी.
होय, रस्ते.
मग कोण बघा विचार करत नाही ते रस्ते.
बर. मग आता आपल्या तालुक्यातलेच आमदार आहे समाधान दादा.
काय हाय की आमदार हाय कळवा आता हाय की हाय आमदार बी हाय.
हा. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागली तर काय होईल?
काय आता काय त्यांचं सांगावं आता, निम निम होते का कोण हे होते ते होते काय सांगाय.
हम्म बर. इथं प्रामुख्याने गट कोण कोणता आहे इथं?
हाय भालके बी हाय, समाजाचा दादा बी हाय.
बर.
परिचारक गट बी आहे.
होय
होय, परिचारक आहे तीच.
2-3 गट आहेत.
होय.
2-3 गट आहे ती.
परिचारक बॅग का इथं?
आहे ती.
बर. काय होईल इथं?
काय आता ती दोन गट 2-3 गट असल्यामुळे कोणीकडे कशी जाते ती काय जाते ती काय कळावं.
समविचारी किती या भागात चालतंय तेवढं.
हा.
समविचार आहे.
हा, समविचारी झालं तर बी मग टप जाते ती एकामेकावर.
हा. बर.
होय.
काय उमेदवार कोण काय माहितच का तुम्हाला?
उमेदवार आहे ती, इच्छुक आहे ती, त्याचं का ते.
इच्छुकाची काय नाव काका? अजून तर सध्या आज अर्ज भरायला चालू आहे अजून. हम्म.
ती कोळेकर एक आहे इच्छुक मध्ये.
हा.
आवताडेकडून कोण सभापती ती हा, ती एक इच्छुक आहे.
प्रदीप खांडेकर. प्रदीप खांडेकरांचं एक नाव आहे, बसवराज पाटलांचं एक नाव आहे.
हा, बसवराज पाटील आहे. अजून एक भोश्याचा काकडे आहे.
काकडे आहेत. तुम्हाला काय वाटते?
काय म्हणजे आता तसं सांगता येत नाही हो, या भागात काय होते.
इथं व्यक्तीच्या निवडणुका होत्यात का गटावर होते?
बऱ्याच पण प्रमाणात व्यक्तिशच होते ते हो.
बर, हा.
गटावर काय होत नाही ते.
इथं बसवराज पाटील आणि प्रदीप खांडेकरचं नाव अग्रेसर आहे, कोण चालेल?
हो, इथे टप जाईल दोन्हीला.
दोन्ही बी?
हा, टप जातील एकमेकांना.
बर.
होय.
ओके, ठीक. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
काका मिस्कर.
नमस्कार. कुठले इथलेच का तुम्ही?
अहमदाबाद.
अहमदाबाद भोसे गटामध्ये आहे. मतदान?
भोसे गटात नाही.
भोसे गटामध्ये. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या, त्या अगदी 5 तारखेला मतदान आले. काय सध्या या भागाचा काय विकास, काय अडचणी?
दादा कामच केलं तरी विकास कसला आला? म्हैसाळचं पाणी सोडले, रस्ते झाले, आता सभा मंडपाला पैसे दिले आता.
कोणी?
आमदार.
आमदार साहेबांनी?
मग कोण दिले तर?
बर, पण आता जर आम्ही प्रामुख्याने या रस्त्यानं आलो.
तिथं उभा राहिल्या, खासदार झाले 2 वर्ष.
हा.
तिथं यायला रस्ता बघायला सुद्धा नाही.
बर.
बोर्ड सुद्धा कशाला नाही.
हम्म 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 पण हे तुमच्या गावामध्ये रस्ते इले बकाला अवस्था झाली बघ.
कशा सुधारणा करत? अहो, त्यांनी आता मंजूर केले की होईल तर पाहिजे ना.
होय.
कॉन्ट्रॅक्टर काम चालूच आहे की.
हा.
काही एका दिवसात होत असतं.
पण हे प्रामुख्यानं ज्यावेळेस आम्ही या काकांसंग हे बोललो त्यावेळेस काका म्हणजे पाण्याचा लय मोठा प्रश्न आहे आमच्या गावाचा.
पाणी म्हैसाळचं सारखं सोडतरी की कशाचा प्रश्न आहे?
होय, म्हैसाळचं पाणी तुमच्या भागाला येतंय?
2 महिने होत गेल्या वर्षी.
बर.
आता ऊस झालाय, 8,000 टन ऊस चाललाय इकडे.
पण आता या ठिकाणी भालके असतील किंवा अवताडे असतील, काय होईल इथं परिस्थिती ह्या भागात?
हे आमदार येणार, कोण येत?
आमदार?
हा.
समाधान दादा.
तेच येणार की.
बर. काय नाव?
केराबा जगन्नाथ नरळे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या त्या, आज आम्ही होन्नूरमध्ये आहे. काय परिस्थिती आहे या भागामध्ये? एका साईडला भालके असतील किंवा अवताडे असतील, कुठला उमेदवार आता या या ठिकाणी म्हणजे सरस ठरणार आहे, काय सांगचाल तुम्ही?
या ठिकाणी आपल्या आमदार समाधानाने कामे केली. समाज मंदिर, म्हैसाळचं पाणी, पाणी नाही म्हणजे पाणी आता खाली आमच्या वड्याला आमचं रान पाणी लागून गेली. दादाच येणार आहे ठिकाणी. हो, समाधान आवताडे येणार. हा.
समाधान दादा.
हा.
इथं भालक्यांचं काय?
बालक्यांचं काय, ते पहिलेच प्रकृती आता हे झाले, आता काय तर तिकडे पंढरपूरमध्ये ह्याला होणार बी असं नाही, इकडे कायच होणार नाही त्याचं. हा.
नाही.
संपले.
बर.
हा.
या गावामध्ये काय परिस्थिती होईल?
त्या गावामध्ये 75% होईल की आपलं हे आवताडे, होन्नूर, ममदाबाद, पळकोराडे सभा.
किती होईल?
75%.
ठीक आहे.
जिल्हा परिषद मागले ते आमदार की तशीच असते 75%.
पण हे रस्त्याचा काय विषय? लोक म्हणतात आता काका म्हणले डोके फुटले म्हणले, लय दगाडा लागायला लागले, तर काय विषय आहे?
अहो, अहो ते मंजूर झाले, त्याला यंत्रणा पाहिजे, ते करते ती.
हा.
आता त्यांनी मंजूर केले, काम चालू आहे ती.
चालू आहे.
चालू आहे आता.
बर.
उसाई ट्रॅक्टर जाते, पुन्हा खडीकिरचे ते टॅम्पर भरून जाते, त्यामुळे फुटले ती.
हा.
नाहीतर ते काय फुटायचं काही नाही. आता काम चालू आहे, ते करून घेतील. आता काय चालू आहे त्यांचा प्रयत्न.
अगदी समाधान दादानी म्हैसाळचं पाणी असेल, रस्त्याचं काम असेल, त्या प्रगतीपथावर नेले.
क्लिअर केले त्यांनी.
क्लिअर केले.
हो.
दादा म्हणतील तो उमेदवार. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
माझे नाव दिगंबर लक्ष्मण शिंदे.
जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणूक आले, त्या 5 तारखेला मतदान आहे.
अच्छा.
काय इथं प्रामुख्यानं अवताडे असतील, भालके असतील, काय विकास झालाय का, काय होणार आहे, काय?
अहो, 1947 साली भारत स्वतंत्र झाला. होन्नूर ते खैराव रस्ता हा पूर्ण डॅमेज रस्ता आहे. येण्या जाणारे वाहन आहेत, त्याच्याकडे आमदारचं लक्ष नाही, पंचायत समितीच्या सदस्यांचं लक्ष नाही, कुणाचं ग्रामपंचायतच्या सरपंचाचं लक्ष नाही, तरी एसट्या महामंडळ जाता येतात, मोठमोठ्या खड्ड्यातून पडले जातात, गाड्या आदळतात, अशा रस्ते होतात, त्यावर काही सुद्धा इलाज केला नाही. मग आम्ही कुणाच्या पाठीमागे जायचं, कुणासाठी करायचं, कुणाला मतं द्यायची, कुणाला का म्हणून द्यायचं? असं नोटाला त्या परत नोटाला टाकलेलं बरं आहे.
पण या ठिकाणी जर बघितलं तर तुमच्या तालुक्यात सध्या समाधान दादा अवताडे म्हणून अगदी तालुक्याचे आमदार आहेत. अगदी त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवलाय असं लोकांमधून बोललं जातंय, किंवा आता ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस रस्त्यांचं काम चालू आहे.
अहो, अहो, हेच गाडी आली आता, हे एसटी आले, ऐका जरा, एसटी एसटी करा, ते एसटी शूटिंग करा. हे एसटीचा रस्ता, हा एसटी खैराव होणार, खैराव होणार एसटी मधल्या मंडळींना विचारा, हा खैराव होणार रस्ता हा किती डॅमेज आहे आणि किती किती मोठे खड्डे पडलेले आहेत. आणि त्या रस्त्यालाच फक्त वाहन असतात, अजिबात दुसरीकडे कुठल्या रस्त्याला वाहन.
मग आता ह्या वेळेस भोसे गटामध्ये तुम्ही येताय होनूर, काय परिस्थिती होईल इथं आता निवडणुकीमध्ये?
काय परिस्थिती हो, आम्ही काय म्हणून टाकायचं मत? आमचा रस्ताच नीट झाला नाही तर आम्ही काय म्हणून द्यायचं मत? कोणासाठी करायचं ते? प्रत्येक जण आपापली खळगीच भरायला बसलेले. कोण काय देणार आहे ते? जनतेसाठी काय करणार आहे ते? काही करत नाही, स्वतःच्या पोटासाठी करणार.
तुम्ही काय खासदार कड, आमदार कड काय तुम्ही बोललाय का? मागणी केली का?
मागणी केली. स्वतः आमदार येऊन होन्नूर ते खैराव, होन्नूर खैराव पडळकरवाडी हा रस्ता बघितलेला आहे, मोठमोठे खड्डे बघितलेले आहेत, पण त्या रस्त्याकडे अजिबात लक्ष नाही.
रस्त्याकडे.
हा, रस्त्या.
मग आता जिल्हा परिषदला काय ठरलंय मग?
आता जिल्हा परिषदला काय, जो रस्ता नीट करल, रस्ता करून देईल, त्यावेळेस त्याच्या पाठीमागे जाऊ.
आता 5 तारखेला मतदान आहे, यात कसा दिल?
त्याला काय करायचं आता, होईल तेव्हा होईल.
बरं, इथला पाण्याचा काय प्रश्न आहे का?
पाण्याचा प्रश्नाबद्दल आम्ही बोलत नाही, पहिलं दळणवळण बघा.
बर, रस्ता.
हा रस्ता बघा, लोकांचं येण्या जाण्याचा, जर आजारी माणसं असतात रस्त्यावरून, कित्येक माणसं आमच्या रस्त्यावरून पडलेले आहेत, मोठमोठे मुलं पडलेले आहेत, दवाखान्यापर्यंत आम्ही पोच केली.
बर बर. इथं प्रामुख्याने जर बघितलं तर या होनूर भागामध्ये अगदी रस्त्याची बकाल अवस्था आहे. अगदी ह्या काकांनी सांगितले, खैराव असेल, मानेवाडे असेल, या भागामध्ये अगदी सातत्याने आम्ही आमदार साहेबाकडे पाठपुरावा केला तरी सुद्धा हे आम्हाला रस्ता होत नाही, असंच ना काका?
हो.
तुम्ही आमदार साहेबाकडे प्रयत्न केला तरी तुम्हाला रस्त्याचे अजून झालेला नाही. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये काय सांगताल तुम्ही आता उमेदवारांना हे?
आताच्या उमेदवारांना जे कोणी राहील त्यांनी पहिला पहिला प्रश्न जवळजवळ खैराव ते होन्नूर ह्या मतदारसंघामध्ये त्या रस्त्याच्या बाजूला जवळजवळ 500 मतदान आहे.
हा हा हा
त्या रस्त्याची परिस्थितीवर अनुसरून लोकांनी विचार केलेला आहे की हे मतदान आपण रस्ता झाल्याशिवाय करायचं नाही.
या भागामध्ये कोण चालते भालके गावकडे? काय वाटतंय तुम्हाला?
जय तेजाचा प्रश्न आम्ही
आता मंगळवेढकडे जाणारी आपल्या बस आहे, मी त्या बसमध्ये आहे. होन्नूर या गावामध्ये होन्नूर वरून अगदी मंगळवेढला चाललेली आहे गाडी. या रस्त्याची अवस्था काय आहे अगदी आपण या प्रवाशांची संघच अगदी बोलणार आहे. आपण काय आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या संग बोलूया. काका, काय सांगचाल तुम्ही आज ह्या होन्नूर गावामधून अगदी मंगळवेढकडे चाललाय, रस्ता कसा आहे?
आता सध्या जरा काम झालेलं आहे रस्त्याचं. पूर्वी खराब होता, पूर्वीपेक्षा जरा म्हणजे काम मजबूत काम झालेलं आहे.
मजबूत रस्ता आहे का व्यवस्थित?
आता म्हणजे आता थोडं खडी उचकटलेली आहे, पण होईल पुढे रस्ता होईल.
बर बर, ठीक आहे. काय सांगता तुम्ही रस्त्याबद्दल?
रस्ता आता सुधारायला पाहिजे जरा. जरा पुढे जाताना रस्ता बाधच आहे.
रस्ता खराब आहे. काय सांगताल तुम्ही?
नाही, रस्ता खराबच आहे. गरोदर महिला, परत वृद्ध माणसं, त्यांना त्रास होतोच ना.
मंगळवेढ पर्यंत जातो रस्ता खराब आहे.
खराब आहे.
आज जर बघितलं तर अगदी हा प्रवास करणारे लोक आहेत, त्यांनी आज आपल्याला म्हणजे सध्या सांगते की या ठिकाणी डिलिव्हरीच्या महिला असेल किंवा अगदी अन्य नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतोय. अगदी आपण एसटीतून ग्राउंड झिरो आपण रिपोर्ट करतोय. त्यामध्ये आपल्यासोबत काय काका आहेत. काका, काय सांगचाल या रस्त्याबद्दल?
काय रस्ता खराबच आहे काय.
तुम्ही कुठं चालला? मंगळवेढा. मंगळवेढला रस्ता पूर्ण खराब आहे.
पूर्ण खराबच आहे.
बर. हा,
खराब आहे, हा.
पूर्ण खराब आहे. तुम्ही कुठून आला, कुठं चालला काका?
नमुलला आलो, रड्डे गाडीने चाललो.
बर, पूर्ण रस्ता खराब आहे.
खराब आहे.
जर बघितली तर अगदी या दक्षिण भागामध्ये अगदी होनूर या गावामध्ये आज आपण आहे. ग्राउंड झिरोच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस ग्राउंड रिपोर्ट करतो त्या काही नागरिकांनी आम्हाला म्हणाले की अगदी तुम्ही एसटी मध्ये चला आणि लोकांशी संवाद साधा. त्यावेळेस लोकांनी अगदी या रस्त्याची बकाला अवस्था आहे असं या ठिकाणी सांगतात. अगदी मंगळवेढला जास्तोर अगदी आमच्या जीवात जीव नसतो अशी अवस्था आहे या रस्त्याची. आपण अजूनही काही नागरिकांसंग बोलणार आहे, चर्चा करून आपल्यासोबत एसटी चालक म्हणून ड्रायव्हर आहेत, त्यांच्याशी बोलणार आहे. ड्रायव्हर, तुम्ही आज होनूरमध्ये, होनूरमधून मंगळवेढकडे चाललाय, काय सांगताल या रस्त्याची अवस्था काय?
रस्ता पूर्ण खराब आहे, रस्ता व्हायला पाहिजे. ते रस्त्यामुळे अडचण आहे बहुत. रस्ते म्हणजे गाड्या पास होत नाही, त्या अडचण येते ड्रायव्हिंग करताना. झाडं ही आहेत, ऊसाची ट्रॅक्टर येतात, अडचण होते गाडी चालवायला.
पण रस्ता पूर्ण खराब आहे.
पूर्ण खराब आहे, खड्डे पूर्ण खड्डे पडले.
तुमचा प्रवास कुठून कुठेपर्यंत असतो?
आमचा जत धाराशिव पर्यंत.
जत धाराशिव पर्यंत. पण अगदी जर बघितलं तरी खैराव, मानेवाडी,
मंगळवेढ्यापर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे. हा
मंगळवेढ्यापर्यंत पूर्ण खराब आहे.
पूर्ण खराब आहे.
आता पॅसेंजर आपल्या सोबत आहेत, मग काय सांगचाल तुम्ही आज या बसमध्ये बसलाय?
मी बघा म्हणजे जत ते भोसे करत असत्या, पण जरा इकडे रस्ता खराबच वाटतो मला.
होय, खराब आहे.
सुधारला पाहिजे, सुधारला पाहिजे जरा.
आपल्यासोबत काय सांगताल तुम्ही रस्त्याबद्दल?
रस्ता जत ते मंगळवेढ्यापर्यंत भरपूर खराब आहे. जरा म्हातारे कुतारे असतात त्या प्रवासी या रस्ते ना. रस्ता जरा व्यवस्थित चांगला केला असला म्हणजे तेवढीच प्रवासी संख्या बी वाढते, दळणवळण पण वाढते आपल्या मंगळवेढ्यात जतचं.
अगदी ग्राउंड झिरोच्या माध्यमातून अगदी ST driver असतील किंवा कंडक्टर असतील यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया घेतली.